mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
सुसह्य उन्हाळा चालू होण्यापूर्वीच कृष्णेचं पाणी मानगंगेकडे झेपावलं. नेर तलावातून हे पाणी मानकडे सोडण्याचा मान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकारांना देऊन त्यांचा अनोखा सन्मान केला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार लालासाहेब दडस यांच्या हस्ते पूजन करून हे पाणी सोडण्यात आले. यावेळी जिहे कटापूर योजनेचं तांत्रिक सहाय्यक विशाल वसेकर व त्यांचे सहकारी, डिजिटल मीडिया जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य लिंगराज साखरे, डिजिटल मीडिया मान तालुका अध्यक्ष एकनाथ वाघमोडे, संदीप जठार, फिरोज तांबोळी, नितीन वाघमोडे, महेश शिंदे, दहिवडी शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश बुधावले, प्रवीण राजे, अभिजित अवघडे आदी पत्रकार उपस्थित होते.
गेल्या वीस वर्षापासूनचा, बावीस पंचवीस वर्षापासूनचा मान्यता असणारी ही योजना आणि फक्त मंजूर झाली आणि तशीच राहिलेली होती. जेव्हा लोकांनी मला आमदार केलं आणि लोकांच्या माझ्याकडून खूप अपेक्षा होत्या, मी लोकांना स्वप्न दाखवली होती आणि ती स्वप्नाच्या पूर्तीसाठी गेल्या चौदा वर्षापासून झपाटल्यासारखं काम करतोय. म्हणजे जेव्हा कधी उरमोडी योजनेचं नाव घेतलं जाईल, कधी जेव्हा जिहे कटापूर लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजनेचं नाव घेतलं जाईल, जेव्हा कधी टेंभूचं नाव घेतलं जाईल, जेव्हा कॅनॉलची चर्चा होईल तेव्हा जयकुमार गोरेची चर्चा होईल. त्यामुळे हे काम जे आहे ते ऐतिहासिक असं काम आहे. म्हणजे हा इतिहास आपण रचून ठेवला आहे. शेवटी लोकांचा आशीर्वाद होते आणि आशीर्वाद लोकांनी ज्या कारणासाठी दिलं त्यासाठी ताकदीने मेहनत घेतली आणि त्याची ही परिणिती आहे. आणि तर माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला मुलगा तीन वेळा आमदार होतो हे काही तसं शक्य नाही आहे. प्रस्थापितांच्या या तगड्या भागामध्ये चारही बाजूने प्रस्थापित आहेत आणि मध्ये एखादा असा माझ्यासारखा आमदार होतो, याला कारण लोकांचे आशीर्वाद आहेत आणि प्रचंड इच्छाशक्ती, प्रचंड ताकद. आणि परमेश्वरानं मला सांगावंसं वाटतं की परमेश्वर आहे नाही हा शंका अनेक जण उपलब्ध करतात म्हणतात, पण मला माहिती नाही काय दैवी शक्ती माझ्यासोबत होती. मी जो जो शब्द पाण्याबाबतीत तोंडातून काढला तो तो शब्द पूर्ण होत गेला. हे पाणी आल्याशिवाय ही निवडणूक लढणार नाही, ते पाणी आल्याशिवाय ती लढणार नाही. पण माझी निवडणूक लागायच्या आधी मी जे जे म्हटलं ते पाणी आलं आणि मी म्हटलं ती योजना मंजूर झाली.
नमस्कार, आज आपण नेर तालुका खटाव या ठिकाणी आता उभे आहोत आणि या ठिकाणाहून मानगंगेमध्ये कृष्णामाईचं पाणी सोडण्यात आलेलं आहे. jaykumargore यांनी मान खटावसाठी पाणी आणल्यानंतर दोनदा पाणी अं, सोडण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर तिसऱ्यांदा पाणी सोडण्याचा मान त्यांनी माण तालुक्यातील पत्रकारांना दिला. त्याच्याबद्दल मी अं, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे असतील किंवा अं, त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आता नुकतीच अं, होळी पार पडली. होळीचा सण या ठिकाणी अं, संपूर्ण देशभरात साजरा झाला. आता उन्हाची दाहकता तेवढीच वाढू लागली आणि माण तालुका नेहमी दुष्काळी असणारा हा तालुका अं, प्रचंडपणे अं, या ठिकाणी सूर्य आग ओकत असतो. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं पाण्याचं अं, स्रोत उपलब्ध नसताना जयकुमार गोरे यांनी हे आणलेलं पाणी मानवासियांसाठी किंवा संपूर्ण माण तालुक्यासाठी नवसंजीवनी देणारा हा प्रयत्न आहे. आणि त्याच्याच माध्यमातून आंधळी धरणात या ठिकाणावरून पाणी सोडल्यानंतर ते पाणी अं, मस मानगंगा नदीमधून म्हसवडकडे, राजेवाडी तलावाकडे प्रवाहित होणार आहे. त्याच्यामुळं नदीकाठची जी गावं आहेत आणि अं, ज्या ज्या भागात आतापर्यंत पाईपलाईनचं किंवा पाणी पोचण्याचं काम झालेलं आहे, त्या भागातील लोकांना या पाण्याचा नक्कीच फायदा होणार आहे.
जिहे कटापूर योजनेचं पाणी आंधळी धरणात पोहोचल्यानंतर मानगंगा नदी परत प्रवाहित करण्यात येणार आहे. त्यामुळं मानमधील गावातील दुष्काळाची तीव्रता कमी होण्यास मदत होणार आहे. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, कार्यकारी संपादक लालासाहेब दडस, उपसंपादक अभिजित अवघडे, दहिवडी.